धुळे शहरातील कणोसा कॉन्व्हेंट हायस्कूल येथे विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, नामदार आदरणीय मोहनजी देसले साहेब यांनी आज धुळे शहर, शिरपूर, शिंदखेडा, साक्री, धुळे ग्रामीणसह संपूर्ण जिल्ह्यातील मुख्याध्यापक, प्राचार्य यांची सहविचार सभा आयोजित केलेली होती. यात इयत्ता 10वी 12वी परीक्षेसंदर्भात सूचना, मार्गदर्शन करावयाची कामे, कार्यवाही आदीबाबत माहिती देण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक संघटनेकडून माध्यमिक शिक्षण अधिकारी पदाहून पदोन्नती विभागीय सचिवपदी नवनियुक्त आदरणीय मोहनजी देसलेंचा सत्कार करण्यात आला. यावेळी माध्यमिक शिक्षण अधिकारी श्रीमती पाटील मॅडम, शिक्षण मंडळाच्या देवकर मॅडम सह संघटनेचे आदरणीय तोरवणे सर, संजय पवार सर, इतर मान्यवर व मुख्याध्यापक तथा प्राचार्य बंधू भगिनी मोठ्या संख्येने या सभेत उपस्थित होते. या सभेचे सूत्रसंचालन आदरणीय तोरवणे सरांनी केले. सभेतील उपस्थित उर्दू मुख्याध्यापक आदरणीय पटेल sir, Shamsul Hasan sir, Masood sir, Mushtaq sir, Iftekhar sir दिसून येत आहेत.